शुभमंगलम सावधान सावधान. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता लग्न संपन्न झालेलं आहे. भाऊ आणि बहिणीचं लग्न संपन्न झालेलं आहे.
वन मिनिट. नवरी तयार झाली लग्नासाठी. होय होय, चालू आहे आमची.
तू कुठं आली? इकडनं येऊ दे.
वेदांत जरा.
तर मित्रांनो, बघू शकता लग्नाची तयारी चालू आहे आणि लग्न उद्या सकाळी आहे.
डोक्यावर चढव.
तर आज या बायका सगळ्या रात्री अ, काही विधी आहेत त्या करत आहेत.
दोघींनी डोपरा तू बोल वहिनी, माझ्या व- लग्नाला ये संगाती. हा बोल.
वहिनी माझ्या लग्नाला ये.
हा हो येणार. हा, बस ठेव आता. डायरेक्ट डोक्यावर आता.
बघ ताई माझ्या लग्नाला ये.
घरात घेऊन हा, या
तर मित्रांनो, ही पण तुम्ही बघू शकता, ही पण एक लग्नाची तयारी आहे. लग्न उद्या सकाळी आहे, पण आज रात्री ही सर्व तयारी शाल वगैरे घेऊन डोक्यावरती अ, दरवाजाच्या बाहेर काय मुहूर्त मेढ असते तिथे जातात आणि परत देवीच्या इकडे
तू असा ये.
या.
येऊन पुन्हा ती ताट तिकडे ठेवतात. तर
हा, ही मुहूर्त मेढ आहे, हिला कुंकू तिलक करा. याच्या एका डबी वाटेत साखर ठेवलेली आहे नैवेद्यासाठी.
बारा
आंब्याच्या हिला टावली लाव, खांदीला लाव आणि नारळ इथे अडकवायचं आहे बघा इथे.
मला घेतली का व्हिडिओ मध्ये?
तर मित्रांनो, ही लास्ट फेरी आहे, दोन वेळा करतात.
तिचा नवरा देईल.
घराच्या देवाच्या इकडून बाहेर दरवाजाच्या इकडे मुहूर्तमेढ असते तिकडे जातात.
अगरबत्ती एक घ्या पेटवून.
हा बरोबर, बॅक साईडला.
तर आता ही लास्ट फेरी आहे, मग संपेल.
नवऱ्याला सांगून ठेव, मोठा टेक द्यायचा आहे.
काय?
आमची पण तोंड घे.
येऊ येतो.
आम्हाला नीट घे जरा.
हा काय?
थांब सागर.
अजून एक विधी राहिली ना.
तर मित्रांनो बघा, डोक्यावरची शाल जी आहे ती खूप छोटी पडली आणि माणसं खूप आहेत. तर बघा, पाठचा शैलेश हळूहळू येतोय.
जाऊ दे गाडी, गाडी जाऊ दे.
चला पुढे आता.
सागर एवढी छोटी आहे.
आता चंदनाची इथे एक विधी द्यावा लागेल. चला, वड्याची तयारी झाली
हा,
ही आमची नवरी सांग.
तिकडे.
ही आमची नवरी आहे, बघा किती सुंदर दिसते.
पाणी
सुंदर सुंदर नवरी.
तर मित्रांनो, ही बघा, ही पण एक अ, लग्नाच्या पहिल्याची तयारी आहे. कोकणातले काही माणसं असतील त्यांना ही समजलीच असेल काय आहे. तर बघा.
बस, जास्त नको टाकू, नाही तर पकडायला लागणार आहे.
नाही, जास्त नाही टाकत.
अ, मित्रांनो, इकडे नवरीची बॅग भरणे
ते परत खाली पाहिजे.
टिश्यू दे तो टिश्यू.
चालू आहे.
तो टिश्यू दे तिथला.
नवरीचे सर्व कपडे वगैरे काय असतील ते ह्याच
मी दहा लाख रुपये दिले.
ओके, असं.
बॅगेमध्ये भरतात आणि नवऱ्याच्या इकडे मग नवरी ही बॅग घेऊन जाते.
नेक्स्ट हा.
तर आमची पण ताई कपडे तिचे भरत आहे. तर बघा कशी बॅग भरते.
मावशी तू कपडे नाही घातलेस? चला चला लग्नाला, लग्नाची तयारी झाली. नवरी निघाली लग्नासाठी. या पाया पडतो साईबाबांच्या, साईबाबांच्या पाया तर पडलं पाहिजे. सांगतो सांगतो मी, एक मिनिट. चला या, गाडी तयार आहे नवरीची गाडी बघा, गाडी पण तयार आहे, टाटा नेक्सॉन. गाडीचा फोटो काढत आहे.
तर मित्रांनो नवरी निघाली लग्नासाठी. तर आता भेटूया हॉलवरती, चला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता नवरी हॉलवरती पोचली आहे. तर तिची नजर वगैरे उतरत आहेत.
बाकीचे विक्री.
तर बघा पुढे.
तीन वेळा, तीन वेळा, हा हा तीन वेळा, हा बस हा.
ठीक आहे,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता नवरदेवाची पण माणसं आलेली आहेत.
सगळ्यांचे फोटो
हे बघा, हे आता नवरदेवाची माणसं पण पोचली आहेत हॉलवरती.
हा हे मेन.
तर बघा तुम्ही नवरा बघा, नवराच्या हातामध्ये थैली वगैरे आहे. तर नवरा पण हॉलवरती आलेला आहे. तर मित्रांनो आता हा कान पिंजायचा कार्यक्रम चालू होत आहे.
सगळं नवरी पाठी राहिला ना, मांडव नाही
नवरीचा जो भाऊ असतो तो नवऱ्याचा कान वडतो की आमच्या ताईला खुश ठेव आणि कोणताही प्रॉब्लेम होऊ दे नाही, यासाठी न-, मुल-, नवरीचा भाऊ कान पिळतो.
गरमी आहे जास्त, हळूहळू जरा.
तर आता नवऱ्याचा कान माझा भाऊ शैलेश, अ, पिळत आहे.
हा हॅलो
तर तुम्ही बघा पुढे.
आणि असं असं भेट आणि नंतर ब- काय
कांचेल, हा पहिला भेट, व्यवस्थित भेट. हा बघ आता, हा चावमेव कर.
म्याव करा.
इथं बा, इथं बा, इथे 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 माझ्याकडे बघ, ह्याच्याकडे बघ, कॅमेरा डी एस एल आर मध्ये बघ.
चला चला पटापट संपला विधी आहे.
चला चला ओके, चला तू हॉलमध्ये चल.
हा हा कांदी लावू ना.
तेच लावणार.
हा मग.
चेंज करायचं ना त्याला. चेंज करायचं.
मुलाची उष्टी मुलीला लावा.
तर मित्रांनो, इकडे नवरीची उष्टी हळद जी असते ती नवऱ्याला लावत आहेत बघा.
स्वस्ति न इंद्रो स्वस्ति न देवो स्वस्ति न वृद्धश्रवः स्वस्ति न इंद्रः स्वस्ति न देवः स्वस्ति न श्री गणेशाय नमः.
तर मित्रांनो, नवरा नवरी दोन्हीही तयार झालेले आहेत. तर आता लग्नाला सुरुवात होत आहे. तर तुम्ही पूर्ण लग्न प्रक्रिया बघा. आता लग्न लागत आहे.
Nitin आणि Savita उजवा पाय टेकवा पाटावरती उभे राहतात. उजवा पाय टेकव, नुसता टच कर रे, फक्त मागणं आलास तरी चालेल. हा उभा राहा आणि मग इथे बघ.
सांभाळा.
आत्ता आलेल्या लोकांना असाच नमस्कार करायचा, नंतर सगळ्यांना वाकून करायचा. बसा. हे कट्यार आहे ना, बसून घे पाहिजे. कट्यार खिशात ठेवून दे आणि नारळ बांधले. नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
त्या रुमाल देऊन ठेवा. रुमाल रुमाल.
चौथ्यांदा सरळ सोडून द्यायचं.
हाय हाय.
तीन वेळा खाली पाणी घे, चौथ्यांदा सोडून. तिलाशम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
रुमालाने हात पुसत जा.
पहिल्या लगेच
स्माईल करा. आता मी हात पुसू करेन.
पूर्णयामी देवी त्वं, समोर बघा. पूर्णयामी देवी त्वं प्रतिगच्छते पुण्याहं भवन्तु.
पाण्यावर जायचंय.
तिच्या पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु.
बरोबर
चौरंगाला टेकवा असं करून दोनदा. आहुतीं देवी त्वां प्रतिगच्छते पुण्याहं भवन्तु पुण्या.
नाही तुम्ही
तुम्हाला मिळालं नाही झालं. हे घ्या मावशी,
किराणा. हा अशी टाका.
आता लावून घ्या. रेग्युलेटरच्या बाजूचं बटन बंद करा. हा एक जण
हॅलो.
अरे लवकर ये.
सुमूर्त सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीतदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल.
सगळे थोडं काढ. आमच्या गावात मी सांगते डोळ्याला पाणी लावायचं. सावधान.
उदीला घ्या. गंगा उजवा, गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्यात्या जया गंडकी पूर्णां पूर्ण जल हे समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
आगे आवाज आवाज काय पकड जोरात ती. ते जोरात पकड बाई.
शुभमंगलम सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावो काम दुदास्वर्गजो रंभा दिवे वांगना अश्वो सप्त मृगदिशो हरिधनु शंखामृते चाम्बुदे रत्नाहीना चतुर्दशो प्रतिदिनी कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगलम सावधान.
ओठे दोतकटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती कुशल पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरे ऋण जुणू प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभ
शुभमंगलम सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया मागरा गृह्योक्ते मधुपरक पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभे वाजंत्रे बहु गलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगलम सावधान.
तदैव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते गुरुवे स्मरामि. शुभ लग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता वधूवर चिंतन सावधान. ब्रह्म सावित्री चिंतन सावधान. उमा महेश्वर चिंतन सावधान. अति सुलग्न सावधान. अति समीप सावधान. वाजंती ते शंखनाद प्रमाण सुमूर्त.
तर मित्रांनो, लग्न संपन्न झाला, दादा वहिनीचं लग्न झालेलं आहे, तर त्यांना आता शुभेच्छा देऊया.
पाणी लावला
डोळ्याला पाणी लावा.
आणि ते पान आता कुठे ठेवायचं?
हा, हा, नारळ ठेव. त्यांच्या डोळ्याला पाणी लावला.
रुमाल दे. ए,
ते डोळे पुसा त्यांचे पण.
घाल.
आहे का तिथं तो?
पुष्पे मालादि पांचम प्रदानं करिष्ये. पुष्पादि मालादि पांचम समर्पयामि. फोटोग्राफर क्रॉस पकड असं. हा हात वरती घे. पुष्पे मालादि पांचम प्रदानं करिष्ये. पुष्पादि मालादि पांचम समर्पयामि.
तर मित्रांनो, इकडे एक आता फोटो वगैरे काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. मुलाने मुलीला हार वगैरे घातलेले आहेत. तर बघा, फोटो सेक्शन चालू आहे.
त्याला नमस्कार. असा हात ठेव इथे.
थांबा, बघ तिकडे, तिकडे फोटो गेला.
म्हण, आजपासून मी तुझा पत्नी या नात्याने स्वीकार करतो. शाबास. थोडं त्याच्याकडे बघा. असा हात ठेवून त्याच्याकडे बघा.
तिकडे बघ, फोटो कडे हात ठेवा.
येस, उभे. उतरा खालती. येस. भक्तसा मामानुव्रता भवः पुत्रान् विदावहे ब्रवंती मे जरदष्टयः.
तर मित्रांनो, इकडे सात फेरे घेत आहेत.
पुढच्या इकडनं सुरुवात.
मुलगा मुलगी सात फेरे घेऊन अग्नीला साक्षी मानून सात फेरे घेत आहेत.
ऊर्जे द्विपदी भवसा मामानुव्रता भवः पुत्रान् विदावहे ब्रवंती मे जरदष्टयः. सरको शेवटपर्यंत सर्वांनी.
चला सरकव बेटा.
अय्ये त्रिपदी भवसा महामानुव्रता भवः पुत्रान् विदावहे ब्रवंती मे जरदष्टयः.
इकडून या, लांबून या. शाळेचे पुढे होईल.
तिसरी रास.
थोडीशी सरकवणी तसंच पाय
जस्ट स्लाइटली कर बस. वरी थांबा तुम्ही, तिची सरकवल्यानंतर पुढे जा. सरकवली का?
हो.
भेटली.
हा हा बस, हरकत नाही. कामे चौपदी भवसा मामानुव्रता भवः पुत्रान् विदावहे ब्रवंती मे जरदष्टयः. चौथी रास. बरोबर. पाचो पंचपदी भवसा मामानुव्रता भवः पुत्रान् विदावहे ब्रवंती मे जरदष्टयः. पाचवी रास. अर्थे षटपदी भवसा मामानुव्रता भवः पुत्रान् विदावहे ब्रवंती मे जरदष्टयः. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो तस्य. दे मागे या साईडलाच दे, ही जागा आपल्याला लागते.
तर मित्रांनो, लग्न तर झालेलं आहे. आता आमच्या मामांनी कन्यादान पण केलेलं आहे व कन्यादानची पण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
नाही, परत पाहिजे त्यांना, परत जरा द्या.
ओटी दे त्यांच्या परत अंगठी वगैरे तुम्ही घाला.
परत दे तिकडे.
पूर्णयामी देवी त्वं प्रतिगच्छते. नमस्कार.
तर मित्रांनो, आता नवरा बायको मोठ्या माणसांचे आशीर्वाद घेत आहेत, तुम्ही बघू शकता.
पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु.
ए, मग.
कमरेवर ढोपरामध्ये वरती
ते गुलाबला पण जाऊ दे जेवायला मॅडम. ती बाहेर पण उपाशी येते.
कसं पहिले ब्रह्मसूत बांधतात, शेवटी ते आता वैदिकमध्ये आम्ही नाही करत. तम नमः आहुतीं देवी त्वां प्रतिगच्छते अग्निदेवताभ्यां समर्पयामी. नमस्कार करा. नमस्कार ओमी. दोघांनी असा हात धरा. दोघांनी म्हणा, आम्ही दोघं पती पत्नी या नात्याने अग्नी आणि ब्राह्मणाला साक्ष ठेवून
आम्ही दोघं पती पत्नी या नात्याने अग्नी आणि ब्राह्मणाला साक्ष ठेवून शपथबंद होतो.
शपथबद्ध होतो. आम्ही दोघं एकमेकांना शेवटपर्यंत अंतर देणार नाही.
आम्ही दोघं एकमेकांना शेवटपर्यंत अंतर देणार नाही.
धर्माचे नीतीचे आचरण करून धर्माचे नीतीचे पालन करू.
धर्माचे नीतीचे आचरण करून धर्माचे नीतीचे पालन करू.
तीन वेळा डोळा लावा. तिष्ठ तिष्ठ स्वस्थानं परमेश्वरं प्रतिगृहीताम अग्निदेवताभ्यं विसर्जयामि. ओम शांती शांती शांती. दार सोडा.
ब्राह्मणासोबत फोटो काढ.
तरी बघू. पूर्णयामी देवी त्वं प्रतिगच्छते पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु. ओके. आहुतीं देवी कपाळासमोर.
डोका डोका लावायचं आहे.
आहुतीं देवी त्वां प्रतिगच्छते पुण्याहं भवन्तु पुण्याहं भवन्तु शुभं भवन्तु. आता खरं वाजलं तुझं. दोघांनी मला वाकून नमस्कार करा.
तर मित्रांनो, मुलगा मुलगी पंडित यांचा आशीर्वाद घेत आहे व आता फायनली लग्न संपन्न झालेलं आहे.
आयुष्यमान आयुष्य डोकं नाही टेकवायचं, डोकं नाही टेकवायचं. आयुष्यमान भव सदा सुखी भव यशस्वी भव कीर्तिमान भव अखंड सौभाग्यवती भव इष्टपुत्र सौभाग्यवती भव.
तर आता थेट आपण भेटूया मुलाच्या घरी वरातीला.
बस इष्ट म्हटलंय बघा, इच्छेनुसार अष्टभाग्य.
तर चला.
कळलं का?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे वरातीचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही मुलाच्या घरी आलेलो आहोत नालासोपाऱ्याला व इकडे वरातीचा डान्स वगैरे नाच गाणं चालू आहे. तर तुम्ही बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बँजोवाले पण बँजो किती मस्त वाजवत आहेत व वरातीला बँजो ठेवलेला आहे. तर बँजोच्या आवाजावरती आम्ही सर्व डान्स करत आहोत. बघा इकडे आमचे मित्र वगैरे सगळे डान्स करत आहेत.
तर मित्रांनो, आम्ही खूप एन्जॉय करत आहोत. तुम्ही बघा, पाठी नवरा नवरी उभी आहे. हळूहळू आम्ही चालत नाच गाणं करत वरात घरी घेऊन जात आहोत. तर आता थोड्याच वेळात घर येईल. आता बघा, फटाक्यांचा पण कार्यक्रम होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, आमचे जे मित्र आहेत ते काही आतिषबाजी करत आहेत. बघा, त्यांनी जे स्पार्क केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मुलगा मुलगी उभे राहून कंटाळलेले आहेत. <laughs> त्यांना पण लवकरात लवकर घरी यायचं आहे. उभे राहून पाय दुखत आहेत त्यांचे. तर आपण थोड्याच वेळात आता घरी पोचू पोचूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इकडे फटाके वगैरे लागलेले आहेत. फुल मजा करत आहेत पब्लिक, ऑन the fire.
थकले नवरा बायको, थकले, थांबा, थोडंसंच राहिलंय. चालून चालून थकले असणार.
तर मित्रांनो, आता नवऱ्याच्या घरी बिल्डिंगच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहोत. तर वरात आता बिल्डिंगच्या आतमध्ये येत आहे, बघा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, या ताई मुलगा मुलगीची नजर उतरत आहेत. घरी यायच्या पहिला मुला मुलीची नजर उतरली जाते.
चार.
तर मित्रांनो, इकडे खूप सारे लाईटी होत्या, त्यामुळे कॅमेऱ्याची सेटिंग ॲक्च्युली चेंज झालेली, त्यामुळे एवढं डार्क लाईट दिसत आहे. तर मित्रांनो, फायनली नवरी नवरा घरी आलेला आहे. तर लग्न पूर्ण संपन्न झालेलं आहे. तर आता नवरी नवऱ्याच्या घरी आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा पूर्ण लग्नाचा जे व्हिडिओ आहे त्याला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा.